बोला अनुजा मॅडम.
ओके, आत्मवंदन. अ, मी आज माझा चक्रा ध्यानाचा अनुभव सांगत आहे. अ, सर्वप्रथम सुरुवात इथून झाली होती. मी अ, शिवस्वरोदय भाग दोन मध्ये मॅडमनी अ, शक्तिशाली चक्रा चक्रा भाग दोन घेतलं होतं. त्याच्यामध्ये आपले कुठले चक्रा बॅलन्स आहेत, असंतुलित आहेत, संतुलित आहेत किंवा अंडर ऍक्टिव्ह, ओव्हर ऍक्टिव्ह आहे, अ, ते सांगितलं होतं. म्हणजे त्याच्यात त्याची लक्षणं होती. त्याप्रमाणे आपल्या सर्व शरीराचं काम ऐंशी टक्के मूलाधार आणि हृदय चक्रावर होतं. तर त्यावेळी माझे असंतुलित चक्रामध्ये हृदय चक्र आणि मणिपूर चक्रा असंतुलित दाखवत होते. त्यानंतर पेंडुलम डाउजिंगचा कोर्स केल्यानंतर आता जो आपण कंटिन्यू चक्रा ध्यान दर आठवड्याला एक चक्रा याप्रमाणे चक्रा करत होतो, करत आहोत आणि आज्ञा चक्रापर्यंत आलो होतो आपण. तर आता माझं चक्रा संतुलित दाखवत आहे, हृदय चक्र आणि मणिपूर चक्र. अ, विशुद्धी चक्रा अ, हे सगळ्यात म्हणजे अगोदर जेव्हा मी पेंडुलम डाउजिंग कोर्स शिकले त्यावेळी मी पेंडुलमला पेंडुलमला विचारलं होतं माझं सगळ्यात बॅलन्स चक्रा कोणता आहे, तर ते विशुद्धी चक्र आहे आणि अजून पण तेच अ, विशुद्धी चक्रात बॅलन्स चक्र आहे. पण आता आपण जे शक्तिशाली चक्रा ध्यान करतो अ, त्याचा अनुभव असा आहे की आपण अ, ध्यान करतानाच मुद्रा करत आहोत, तर त्या मुद्रे मुद्रेचा जास्त फायदा मला होत आहे असं वाटतंय. जसं की आपण अ, मी मला अपान वायू मुद्रेचा जास्त फायदा झाला की माझ्या शारीरिक व्याधी होत्या, म्हणजे सकाळी अपान वायू मुद्रा आपण अ, शरीरातील गॅसेस वगैरे बाहेर दूर करण्यासाठी वापर होतो त्या मुद्रेचा आणि त्याचा मला खूप जास्त फायदा झाला. आणि अजून सांगायचं म्हणजे तर हृदय चक्र अं, सगळ्यात जास्त माझं म्हणजे मी खूप संकुचित वृत्ती असं म्हणू शकता तसे होते आणि हे आपलं शक्तिशाली चक्रा ध्यान केल्यापासून अं, हृदय ओपन झाल्याचा भास होतोय, सगळ्यांबद्दल प्रेम वाटतंय आणि स्वतःत खूप जास्त बदल झालेला आहे. तसंच हे जे चंद्रग्रहण आणि सूर्यग्रहण आहे त्या काळातच आपण आपलं हे चक्रा ध्यान सुरू केलंय, त्याचा पण खूप जास्त इफेक्ट शरीरावर पडत आहे. तसंच संकल्पामध्ये ज्यावेळी भाग दोन केलं होतं त्याचवेळी संकल्प होता की सगळे चक्रा ऍक्टिव्ह एनर्जाईज झाले आहेत, बॅलन्स आहेत. तर त्याचे रिझल्ट्स आत्ता अनुभवायला मिळत आहेत आणि पूर्ण म्हणजे अं, आपल्या सोलशी आणि सोल आणि चक्रा आपल्या शरीराला बॅलन्स कसं करतंय त्याचा पूर्ण अनुभव येतोय. जसं जसं शरीरातले चक्रा बॅलन्स होतात तसं तसं जे म्हणतो ना संसारिक गोष्टी किंवा शारीरिक व्याधी यांच्यापासून म्हणजे त्याचं काहीच वाटत नाही, म्हणजे त्या नाहीच आहेत असं वाटतंय. आणि पूर्ण आपण म्हणजे मला स्वतःला असा अनुभव येतो की म्हणजे अहम ब्रह्मासी तत्वमसी, चक्रा बॅलन्स झाल्यावर हा अनुभव येतो. तर आपण म्हणू शकतो की जसं चक्रा बॅलन्स झालं, जसं म्हणजे आपण ध्यानाआधी पेंडुलमने चक्रा चेक करतो आणि ध्यानानंतरही चेक करतो, तर त्याप्रमाणे त्या चक्राची स्थिती आपल्याला किंवा आपल्या ऑराची स्थिती कळून येते. तर सर्वात महत्व शिवस्वरोदय भाग एकचा पण याच्यात पार्ट आहे चक्रा बॅलन्सिंगमध्ये. म्हणजे आपण जे मॅडमनी जे चक्रा बॅलन्सिंगचं केलं किंवा भाग एक आणि भाग दोन ह्या पूर्ण म्हणजे एकच असं इंडिपेंडंट नाही आहे, सगळ्याचा याच्यामध्ये म्हणजे इन्क्लुडेड होतो. जसं की चक्रा बॅलन्सिंगसाठी शिवस्वरोदय भाग मधला श्वासाच्या नियमांचा पण पालन होतं. जसं की त्याच्यात जे नियम सांगितले होते ते जर महत्वाचे चार ते पाच नियम होते ते जर पाळले तर ऑटोमॅटिक त्या भाग एकचा फायदा भाग दोन साठी म्हणजे चक्रा बॅलन्सिंगसाठी होतोय असा अनुभव येत आहे. आणि विशुद्धी चक्रा म्हटलं तर सगळ्यात बॅलन्स चक्रा ब्रह्मांडाचा द्वार आहे. ते सेम माझं मणिपूर चक्राच्या बाबतीत बाबतीत होतं की नाभी चक्रावर, तर तेही माझं हळूहळू संतुलित होत आहे. पूर्ण संतुलित नाही झालंय, पण मग आता म्हणजे जेव्हा मी असंतुलित होता तेव्हा ते फोर्टी पर्सेंट होतं, चाळीस टक्के होतं आणि आता ते ऐंशी टक्के संतुलित आहे. तर खूप तुम खूप खूप धन्यवाद ब्रह्मांडीय ऊर्जेला, ग्रुप ऊर्जेला, आणि धन्यवाद की हे चक्रा ध्यान आपण कंटिन्यू करत आहोत. या पृथ्वीच्या म्हणजे संपूर्ण ब्रह्मांडासाठी खूप प्रेम आणि प्रकाश. पृथ्वीचे चक्र आणि माझं चक्रा बॅलन्स झालेले आहेत असा म्हणजे अनुभव येतो. त्यासाठी खूप खूप धन्यवाद मॅडम.
खूप धन्यवाद अनुजा मॅडम, तुम्ही अनुभव शेअर केले. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. अर्चना मॅडम जरा स्क्रीनशॉट काढा. तर अनुजा मॅडमनी खूप छान सांगितलं की राईट टाइमला हे झालं, हे फार महत्वाचं. कारण हा जो दोन ग्रहणामधला काळ होता त्या दोन ग्रहणामधल्या काळाने खूप काही ठरवलंय आपल्याबद्दल, खूप काही. जसं की आपण जे म्हणतो की बीजरोपणी करायची, संकल्प पेरणी करायची, तर या काळामध्ये ते झालेलं आहे. महत्वाचं म्हणजे तुम्हाला सांगते की आपला ज्या प्लॅनेटवर आता अस्तित्व शिफ्ट होणार आहोत आपण, हे ठरलं आता आपलं. आपण कुठल्या प्लॅनेटवर शिफ्ट होणार हे ठरलं या काळात. आपण जे चक्रध्यान केलं, आपण जी बीजरोपण केली, आपण जे संकल्प पेरले आणि त्या दृष्टिकोनातून परवाचं जे ध्यान होतं एकोणतीस तारखेचं हां, ग्रहण ग्रहणाचं जे ध्यान झालं, त्या ग्रहणाच्या ध्यानामध्ये मी जे तुम्हाला दिले संकल्प म्हणा किंवा अफर्मेशन्स, ते फार महत्वाचे होते, फार.
ग्रहण. ग्रहण. पाच.
आणि त्या ज्यांनी ते केले माझे अफर्मेशन्स, त्यांच्याकडनं एक रोवणी झालेली आहे. आपण आता ज्या प्लॅनेटवर शिफ्ट होणार आहोत ते ठरलेलं आहे. पण लक्षात घ्या, ज्या प्लॅनेटवर आपण जाणार तिथला सोल प्रोग्राम काय असणार आहे तो ठरणार आहे आपण चक्रांवर किती काम करतोय ते. सगळीकडनं आलं तर चक्रांवरच येतंय. आणि आता आपण हायर चक्रा ही खूप खास कालावधीत करत आहोत. आता एकवीस एप्रिल पासून हायर चक्रा जो सुरू होणार आहे, आपण हायर चक्रा असेस करणार आहोत, ऍक्टिव्हेट करणार आहे. झालेलंच आहे ऍक्च्युअली ते सुद्धा. आपण चला मानवी चेतनेच्या पलीकडे त्याच्यामध्ये ऍक्टिव्हेशन अ त्याच त्या कोर्समध्ये ऍक्टिव्हेशन आपण केलेलं आहे.
पलीकडे. हो.
पण पुन्हा एकदा या अमेझिंग ऊर्जेमध्ये की जिथे अजून आपल्याला असेस झालेले आहेत ऊर्जा त्या सगळ्या, आणि जेवढ्या आपण त्या ऊर्जा टॅप करू तेवढ्या आपण घेणार आहोत. आणि जेवढे आपण चक्र आपले ऍक्टिव्हेट, ज्या चक्रांवर आपण काम करणार आहोत त्या चक्रांनुसार आपला सोल प्रोग्राम आता ठरायचा आहे. आपण म्हणतो की नाही, आपण जन्माच्या आधी आपण सोल प्रोग्राम घेऊन येतो, सोल प्रोग्राम घेऊन येतो. तर हा आता या कालावधीत नवीन युग परिवर्तन आहे, युगच बदलतंय. आणि युग बदलल्यामुळे आपल्याला आयामात शिफ्ट व्हावं लागणार आहे. आणि नंतर कित्येक कालावधीनंतर, कित्येक वर्षानंतर आपण आपल्या देह सोडल्यानंतर जे काही असतं आपलं काम करणं, आत्ता जे करतोय ते त्यावेळेलाही करावंच लागतं. केल्याशिवाय होतच नाही, पुढचा जन्म येतच नाही. तर हे पुढचा जन्म जे घेऊन येतो आपण, तो आपल्या आत्म्याचा प्रोग्राम असतो. आपल्या आत्म्याला जे काही हवं आहे ते आपण डिझायर करतो, आई वडील निवडतो, आपल्या जन्माचा प्रोग्राम ठरवतो. तर आत्ता आपण ज्या चक्रांवर, जितक्या चक्रांवर आपण काम करणार आहोत त्यानुसार आपला सोल प्रोग्राम ठरणार आहे. उदाहरणार्थ आता आपल्याला पाचवा आयाम मिळणार नाही, अशी एक केस लक्षात घेऊ. पाचवा आयाम मिळणार नाही. केव्हा मिळणार आहे? पाचव्या आयामात जायचं केव्हा फिक्स झालेलं आहे? मी तुम्हाला सांगितलं जे षड्रिपू आहेत, षड्रिपू, त्याच्यातून आपण रिलीज झालो होतो का सूर्यग्रहणाच्या आधी? षड्रिपूमध्ये लोभ, मोह, माया. आपण किती संसारात अडकलोय, आपण किती संसाराचे संकल्प लिहितोय, मुलाबाळांचे लिहितोय, घरादाराचे लिहितोय, गाड्यांचे लिहितोय, नोकरीचे लिहितोय, व्यवसायाचे लिहितोय, पैशाचे लिहितोय, संपत्तीचे लिहितोय, जागांचे लिहितोय. हे त्यावेळेला त्या सूर्यग्रहणाचा आत्म्याचा क्लिन्झिंग प्रोग्रॅमची ऊर्जा होती. त्यावेळेला तरी आपण आपला आत्मा सगळा क्लीन्स केला का? हे मोह माया आणि काय आपण म्हटलं की बाबा राग, मत्सर, काम, काम, क्रोध, राग, मत्सर.
लोभ, लोभ तुम्हाला अर्थ पण सांगितलेत त्याचे. लोभ म्हणजे काय, माया म्हणजे काय, अटॅचमेंट, अटॅचमेंट सुद्धा आहे. लोभ म्हणजे हावरटपणा, हवा हवा वाटणे आणि अटॅचमेंट, या सगळ्या सोडल्या होत्या का आपण त्यावेळेला तरी? आपण पेरणी केली आहे का त्याची, की यातून सगळे बाहेर पडलेलो आहोत? बीज रोवली होती का? बीज रोवलं असेल तर ते उगवणार आहे. हे जर झालेलं नव्हतं तर पाचवा आयाम काही मिळणार नाहीये. संपला आता, ते शेवटचं होतं. आता समजा पाचवा आयाम मिळणार नाहीये तर कुठला आयाम आहे? तिसराच आयाम राहणार आहे. पण या पृथ्वीवर नाहीये आपला आता पुढचा जन्म. आता दुसऱ्या पृथ्वीवर, दुसऱ्या कुठल्या तरी प्लॅनेटवर तिसऱ्या आयामातली पृथ्वी असेल. पृथ्वी तर कितीतरी ह्याच्यामध्ये, काही धर्तीवरच हीच पृथ्वी अशी नाहीये, याच ब्रह्मांडात पृथ्वी असं काही नाही. खूप पृथ्वी आहेत, अनेक ब्रह्मांड आहेत, खरबो अरबो. तर आपला समजा जर हे झालेलं नव्हतं तर तिसऱ्याच आयामाची पृथ्वीवर शिफ्ट होणार आहोत. पण सोल प्रोग्राम काय असणार आहे? तर ते आता इथून पुढं करणाऱ्या आपण कुठल्या चक्रांवर किती काम करतोय, कुठल्या चक्रातनं किती पार होतोय. आता तरी आपण या षडरिपूतून विजय प्राप्त करतोय का, त्यांना रिलीज करतोय का? तर हृदयातून वर जाणार आहोत आपण. मणिपूर चक्रा, स्वाधिष्ठान चक्रा, मूलाधार, हे सगळं माहितीये. मूलाधार पैसा, पैशाची डिटॅचमेंट झाली आहे का? का अजूनही पैशाचा प्रश्न पडतोय, पैशाच्या सिक्युरिटीचा प्रश्न पडतोय? यातून आपण विरक्त झालोय का? आपल्याला वाटतो का पैसा शून्य व्हावा, फायनान्शियल सिस्टीम कोलॅप्स व्हावी, असं कोणाकोणाला वाटतं? चॅटबॉक्समध्ये टाका बरं. मला तर खूप सारखं वाटतं फायनान्शियल सिस्टीम कोलॅप्स व्हावी, इक्वॅलिटी यावी. कोणाकोणाला वाटतं चॅटबॉक्समध्ये टाका फायनान्शियल सिस्टीम कोलॅप्स व्हावी. कारण कोलॅप्स झाल्याशिवाय हे सगळं वर अप अँड डाऊन जो काही डिफरन्सिएशन आहे हे एका लेवलला येणार नाही. अर्चना मॅडमना वाटतंय. आपल्याला जर इक्वेलिटी हवी आहे, आपण युनिक, आपण वननेसमध्ये यायचं झालं तर या सगळ्या सिस्टीम कोसळणं अत्यंत गरजेचं आहे. नवीन करन्सी येणं अत्यंत गरजेचं आहे. तुम्हाला बघा आता कित्येक लोकांना बँकेत पगार दोन तीन हजार जमा होत आहेत, अजून वाढणार आहे ते सगळे. अजून त्यांचे बघा खूप खूप वाढणार आहेत त्यांना सवलती. हे का चाललंय कधी विचार करतोय का आपण? तर हे यातून बाहेर पडलोय का आपण? आता तरी पडलोय का मुलाधारातून बाहेर? मुलाधार ओव्हरकम केलंय का पैशा रिलेटेड?
तर तो सोल प्रोग्राम ठरणार आहे. स्वाधिष्ठानातून बाहेर पडलोय का? भीतीतनं बाहेर पडलोय का आपण? भीतीतून बाहेर पडलोय का? तुम्हाला माहिती आहे का, आत्ताचं जे सगळं चाललंय ना, सगळे आपले विचार कंट्रोलिंग करणं चाललंय. आपला माइंड, ब्रेन हायजॅक केलेला आहे. आपला म्हणजे सगळ्यांचा केलाय का नाही ते तुम्ही चेक करा. हे कशातनं केलं जातंय माइंड आणि विचार? काय अनुजा मॅडम, माहितीये का? आपले विचार कंट्रोल केले जात आहेत का? आपला ब्रेन हायजॅक केलेला आहे का? तुम्हाला काही माहिती आहे का? अनुजा मॅडम?
हो मॅडम, जसं की हो हो जसं नेरुदांचं नेरुदांनी सांगितलं होतं ते चीप, जसं मॅडम अमृता मॅडमनी ते सांगितलं, तसा एक व्हिडिओ बघण्यात आला.
हां, सांगा. हां.
आता जे म्हणजे होतंय ना पृथ्वीवर, म्हणजे भूकंप, जसा तुम्ही म्हटला कोरोना काळात सामूहिक चेतना पेरली गेली, तसं आपण हे एक प्रकारचे जसं म्हणजे आपण हे काम करतो ना मॅडम, तसं बाकी भरपूर सारे ग्रुप यासाठी म्हणजे समानतेसाठी, म्हणजे हृदयात म्हणजे प्रेम सगळ्यांसाठी असं काम करतायत.
हां. हां, हां. हां. हां.
तर जसं आपण म्हणजे म्हणजे चांगल्या चांगलं काम करतो तसं त्याला सप्लिमेंटरी ब्लॅक एनर्जीज वगैरे तसं ते त्यांचं काम करत आहेत.
करेक्ट. बरोबर.
सेम म्हणजे त्याच्यामुळे हे हे लोक अवेअरनेस.
कशातनं होत आहेत? कशात नाही, कशातनं आपल्या मेंदूत विचार पेरले जात आहेत निगेटिव्ह? ते काय माहितीये का?
मोस्टली मॅडम खाण्यातून आपण सगळ्यात जास्त म्हणजे घेतो असं म्हणतो आपण.
करेक्ट. हं. आणि
तर म्हणून तर बाहेरचं खाणं वगैरे बंद करायचं. आणि जे खरोखर चेतनेत आहेत ना मॅडम, म्हणजे खरं सांगतो आम्ही की आम्ही किती बाहेरचं म्हणजे खूप बाहेरचं खाय खायचं व्हायचं आणि ऑटोमॅटिक बंद झालं ते.
आ हं, हं. हं.
तर चेतना वाढली तर ते आपोआपच बंद होतं या सगळ्या गोष्टी.
हं, हं. येस, येस. करेक्ट. तर खाण्यातून होतंय आणि आपल्या या फाईव्ह जी मधनं होतंय ना. आपलं जे नेटवर्क आहे, नेटवर्कचे अँट नेटवर्कचे अँटिने जे बसवलेले आहेत, आपल्या घरात जे वायफाय आहे, फाईव्ह जी आहे, मोबाईल आहे, आपण व्हिडिओ बघतोय, मोबाईल बघतोय, यातनं सगळ्या वेव्हज बेंड बेन ब्रेनवर कंट्रोल करतायत, हायजॅक करतायत.
हो, नेटवर्कमधूनही खूप जास्त होत. हो हो.
हे केव्हा वर्क होत नाही, आपण ध्यानाने दूर ठेवलेलं आहे. आपण काही प्रोटेक्शन लेअर घातलेलं आहे की आपल्यापर्यंत फक्त आपल्या फायद्याचंच सगळं येत आहे, निगेटिव्ह काही आत शिरत नाही. हे जे प्रोटेक्शन घातलं आपण बऱ्याचदा ध्यानामधून, जे जे होते त्या त्या ध्यानाला, त्यांच्या भोवती एक वलय तयार झालंय प्रोटेक्शनचं आणि त्यातून आपण ह्याच्यापासून अलिप्त आहोत. तर स्वाधिष्ठान म्हणजे भीती. तर भीती सुद्धा पेरली जातीये आपल्याला बातम्यांमधून, टीव्हीच्या बातम्यांमधनं, व्हिडिओतनं. तुम्ही बघा सगळे निगेटिव्हच लोक ओरडतायत. आणि हे जे हायजॅक झालेत माइंड, ब्रेन, ते लोक सारखे सगळं निगेटिव्हच बोलतायत फक्त.
त्याच्यामध्ये पॉझिटिव्ह काही अंशच नसतो त्यांचा. तुम्ही बघा एक-एक YouTubeवर बघा.
हो हो मॅडम, आता ते बघा चंद्रग्रहण आणि सूर्यग्रहण बद्दल पण बघा सगळे जे व्हिडिओ आहेत त्याच्यात कोणीही म्हणजे पृथ्वीचं असेन्शन किंवा जास्त सांगितलं नाही.
एक-एक कार्यक्रम घेणारे बघा. हो. पॉझिटिव्ह सांगत नाही.
हा, की पृथ्वी म्हणजे सगळं हे होणार आहे.
सगळं negative, negative, negative. Negative, negative, negative. कार्यक्रम घेणारे सुद्धा तुम्ही बघा निगेटिव्ह, निगेटिव्ह, निगेटिव्ह. पॉझिटिव्ह सांगतच नाहीत ती लोकं, की आपण जसं म्हटलं की ही ऊर्जा सुंदर क्लिन्झिंगची येत आहे. आपलं आता बीज रोपणी, हे जे काही आपण आधीपासून सांगतेय मी, ह्याच्यावर भाष्यच नाहीये कोणाचं, की येणाऱ्या ऊर्जेचा लाभ कसा घ्यायचा आहे. ते काही नाही, चक्रावर ध्यान हे काही नाही. तर हे जे लोक आहेत ना, यांचे सगळे ब्रेन हायजॅक झालेत, लक्षात घ्या. माइंड हायजॅक झाले. स्वतः ते म्हणतायत, पण त्यांचे पण झालेले आहेत. हे ते चेकच करत नाहीत की आपण किती निगेटिव्ह बोलतो आणि किती पॉझिटिव्ह बोलतो. आपलं आपलं अनालिसिस करावं. तर ही जी भीती आहे, सांगायचा मुद्दा म्हणजे स्वाधिष्ठान चक्र, ही जी भीती आहे ही सुद्धा आपल्यामध्ये पेरली जात आहे, अजून होत आहे. सेमी लिक्विड जे पदार्थ आहेत बाजारात, लिक्विड आणि सेमी लिक्विड, ते अजिबात घ्यायचे नाहीत. मी एक दीड वर्षापूर्वीच तुम्हाला सांगितलेले आहे. प्लास्टिक फेकून द्या, पाण्याच्या बाटल्या प्लास्टिक वापरू नका, खूपदा सांगून झालेलं आहे. प्लास्टिक वापरायचंच नाहीये घरात सुद्धा. बरण्या सगळ्या काचेच्या आणा, स्टीलचे डब्बे वापरा, अजिबात प्लास्टिक वापरायचं नाहीये. खूप सांगून झालेलं आहे तुम्हाला. मला नाही माहिती किती बदल झाले. आपल्याला अर्चना मॅडमनी व्हिडिओ पण काढून दाखवलेत. प्लास्टिकच्या पाण्याच्या बॉटलमधलं पाणी, कॉपरमधलं पाणी, सिल्वरमधलं पाणी आपण बघितलंय सगळं, तुम्हाला प्रॅक्टिकल करून दाखवलेत. किती किती लोकांनी प्लास्टिक घरातनं काढून टाकलं सांगा मला चॅट बॉक्समध्ये. कोणी काढून टाकलं सांगा. आज तरी सुरुवात करा. प्लास्टिकचा दर्जा काय आहे बघा. जाड पिशव्या वापरायच्यात, वापरल्या तरी पिशव्या जाड. प्लास्टिकच्या पातळ पिशवीतनं भाजी काही आणलं लगेच काढायचं आहे बाहेर. जाड पिशव्या वापरा. डब्बे डुब्बे सगळ्या फेकून द्या प्लास्टिकच्या बरण्या. त्याची ग्रेड बघा किती लेवल आहे, फूड ग्रेड आहे का. तर या सगळ्या गोष्टी, तर ह्या ज्या भीती आहेत यातनं आपण ओव्हरकम झालो आहोत का? आणि सगळ्यात शेवटी हे जर झालं नसेल तर तुम्हाला एकच मार्ग शिकवला आहे, आपली Vihangam philosophy, feel it, imagine it. तर हे तरी तुम्ही करता का? ठीक आहे. तर हे किती चक्रांवर काम केलं त्याच्यावर आपला सोल प्रोग्राम आता पुढे ठरणार आहे. आपण त्या तिसऱ्या आयामातल्या वेगळ्या पृथ्वीवरचा काय सोल प्रोग्राम घेतोय हे इथून पुढे आत्ता येणाऱ्या ऊर्जेपासून, कालपासून ठरणार आहे. त्यामुळे चक्रांवर काम करणे, जास्तीत जास्त हायर चक्रांवर काम केलं तर जास्तीत जास्त आपले सोल प्रोग्राम चांगले ठरणार आहेत. आपण जे जन्ममरणाच्या फेऱ्यात अडकतो, जन्मानुजन्म जन्मानुजन्म किंवा प्रत्येक जन्माच्या कहाण्या, तर याच्यामध्ये आपल्याला हे केलं पाहिजे. पूर्ण आपला सोल प्रोग्राम काय असला पाहिजे ह्याच्यावर आता काम करायचं आहे आपल्याला. तर हे काम करताना हायर चक्र असेस करणं फार गरज आहे. हायर चक्रांवर काम करणं म्हणूनच आपला येतोय. आपण जर म्हटलं तर भाग तीन असेल तो शक्तिशाली चक्रा भाग तीन म्हणजे हायर डायमेन्शनल चक्रा ऍक्टिव्हेशन. तर एकवीस ते तीस, ती एकवीस ते तीस एप्रिल का दोन मे, दोन मे पर्यंत आहे तो. तर हा सगळ्यांनी करायचा, हा मुद्दाम पेड ठेवलेला आहे, कारण जेन्युनाईन लोकच पाहिजे. तिथे ऊर्जा एक्सचेंज गरजेचीच आहे. फुकट घेताना आपण काहीही करत नाही, लक्षात घ्या. त्याचं किती युटिलायझेशन, फक्त अनुजा मॅडम आल्या सांगायला, दाखवतंय तुम्ही किती काय करताय, प्रश्नांची उत्तरं कोण किती लिहितंय, ग्रुपवर अनुभव कोण किती लिहितंय, असं असतं ते. तर यामुळे पेड आहे तो. आणि आपलं नवीन वर्ष सुरू होते उद्यापासून, एक एप्रिलपासून विहंगमचं. त्यामुळे नवीन वर्षात आपल्याला संस्थेला गरज पण आहे पैशांची, त्यामुळे ती पण एक आपली देणगीच होणार आहे दुसऱ्या स्वरूपात. विहंगमलाच पैसे भरायचे, मी काही घेत नाहीये. तर हे तुमचं कॉन्ट्रीब्युशन ठरणार आहे आणि देणगी पण द्यायची आहे जरूर. पाडव्याची देणगी द्या, अक्षय तृतीयेलाही ठरवा. तर हे हायर चक्रांवर काम करणं गरजेचं आहे. आता काय करायचं इथून पुढं, आपले जे संकल्प आहेत ना, आपल्या संकल्पाला कॉन्शियस राहायचे. मी तुम्हाला सांगितलंय की एक महिना तरी संकल्प तुम्ही चांगले पेरा, अजिबात मटेरियलिस्टिक सांसारिक पेरू नका. कारण तसा संकल्प लिहिणं म्हणजे आपण अजून खालच्या चक्रांमध्ये आहोत, आपण हृदय चक्रावर आलोच नाही. हृदय चक्रावर आपण जेव्हा येऊ ना तेव्हा दुसऱ्यांसाठी खूप कामं होऊ लागतील आपली, दुसऱ्यांसाठी वेळ देणं खूप होईल. आपण काय करतो, कोऑर्डिनेटर म्हणून नाव देतो, काउन्सिलर म्हणून नाव देतो, सगळी नावं देण्यापुरतं आपलं आहे, पुढे जातच नाही त्याच्या पुढं. रिस्पॉन्सिबिलिटी घेणं माहिती नाही आपल्याला, रिस्पॉन्सिबिलिटी घेऊन काम करणं माहिती नाही. मग नावं दिली तरी प्रत्येक गोष्ट मलाच करावी लागते, बघावी लागते, प्रत्येक वेळेला मलाच सांगावं लागतं. तर दुसऱ्यांसाठी काम करायचं म्हणजे रिस्पॉन्सिबिलिटी घ्यायची आहे. रिस्पॉन्सिबिलिटी घेणं म्हणजे सगळं स्वतःहून पुढं होऊन करणं, घेणं.
तर या गोष्टी जास्तीत जास्त दुसऱ्यांसाठी वेळ द्या, जास्तीत जास्त दुसऱ्यांसाठी संकल्प पेरा, दुसऱ्यांसाठी ऊर्जा वापरा, दुसऱ्यांसाठी इच्छाशक्ती. तेव्हा तुम्ही हृदय चक्रावर आलात, लक्षात घ्या. हृदय चक्रापर्यंत आपण येणं याचा अर्थ काय आहे? दुसरे दुसरे कोण? नातेवाईक म्हणजे दुसरे का नाही? घरातले म्हणजे दुसरे का नाही? मित्रमैत्रिणी म्हणजे दुसरे का नाही? आपल्या भेशीतल्या लोक म्हणजे आपले दुसरे लोक एका आपण भेशीत ध्यानाचं सांगितलं, हे काय दुसऱ्यांसाठी काम झालंय का? बिलकुल नाही. दुसरे म्हणजे आपला जिथे दैनंदिन संबंध नाही, आधी संबंध नव्हता, अशा ठिकाणी तुम्ही जर वेळ दिला, ऊर्जा दिली, तर नक्कीच तुम्ही हृदय चक्रापर्यंत आला आहात, की जिथे तुम्हाला रिटर्नच नाहीये ना. रिटर्न काय मिळण्याची शक्यता आहे का? तुम्ही घरातल्यांसाठी काम करता, तिथे रिटर्न आहे. तुम्ही नातेवाईकांसाठी काम करता, तिथे रिटर्न आहे. अनोळखी लोक, आपल्या आता ध्यान ग्रुप जर म्हटलं, अनोळखी म्हटलं, तर ध्यानाचं माहिती देणं अनोळखी लोकांना सुद्धा, हे म्हणजे हृदय चक्रावर काम करणे. आता जे चालू आहे पृथ्वीवर त्याची माहिती द्या, अनोळखी लोकांना द्या. कुठल्याही कार्यक्रमात गेल्यावर द्या, तिथे सगळ्यांची ओळख असते असं नाहीये, तिथे सांगा. तर हृदय चक्रापर्यंत आलात का नाही हे बघून घ्यायचंय सगळ्यांनी. आणि आता सगळे संकल्प हे हृदय चक्राचे संकल्प. हृदय चक्रातून पार होणे म्हणजे षड्रिपूंवर विजय मिळवणे. आपण प्रत्येक चक्राचे गुण बघितले, दोष नाही बघितले. दोष बघितलेत, काही काही अफर्मेशन मधनं दिलेत उलटे आपण. तर हे सगळं चक्रांचं लक्षात ठेवा. विशुद्धी चक्र म्हणजे ब्रह्मांडाचं द्वार. आपण खरंच ओव्हरकम केलंय का हृदय चक्रा? अहो मी बघती इतकी ज्वेलसी आहे, इतका मत्सर आहे एकमेकांमध्ये. कसं काही आपण हृदय चक्रा पार केलं म्हणू शकतो? नाही म्हणू शकत. मग ब्रह्मांडाच्या द्वारापर्यंत आलोय का आपण? मग आज्ञाचक्र जरी ट्रिगर झालं असेल तर विशुद्धीचं काय? बोलता येतंय का आपल्याला? आपण एक्सप्रेस होतोय का लिखाणातून, शब्दांमधून? कोणाला अनुभव शेअर करायचे म्हटलं तर एक नाव येतंय फक्त. आलोय का आपण विशुद्धी चक्रात? हे सगळ्यांनी प्रश्न विचारायचेत आणि आता हे जास्तीत जास्त संकल्प असे लिहायचेत तर सोल प्रोग्राम चांगला होणार आहे. हीच वेळ आहे सोल प्रोग्राम चांगला लिहिण्याची. मागच्या जन्मात आपण असा सोल प्रोग्राम लिहिला म्हणून आपण अडकलोय सगळं, घरात, नातेवाईकात, नवऱ्यात, मुलात, सगळं आपणच ओढून त्यांना जवळ आणून ठेवलंय. नवऱ्याला, मुलांना, आपल्या सहकाऱ्यांना, कामाच्या ठिकाणच्या लोकांना, शेजाऱ्या पाजाऱ्यांना, आपल्या जीवनात जे आत्ता भूमिका घेत आहेत बऱ्यापैकी त्या सगळ्यांना आपणच ओढवून ठेवलंय. आता विहंगममध्ये आपण एकत्र आलोय, हा किती छान सोल प्रोग्राम केला होता बघा बरं आपण.
म्हणून आपण एकत्र आहोत. मी म्हणते चाळीस जण जे आहेत, चाळीस बेचाळीस जण, ते आपण मागच्या जन्मी पण कर्म केलेलं आहे एकत्र. हे किती छान सोल प्रोग्राम केला आपण आता, म्हणून आपल्याला काही छान मिळतंय. आपल्याला पुढचा सोल प्रोग्राम खूप सुंदर करता येणार आहे. आपला स्वतःचा डिझाईन आता आपल्याला सगळं कळतंय. मग काय करायचंय सोल प्रोग्राम, हे संकल्प हवेत. माझ्या पुढच्या जन्मामध्ये मला काय हवंय? जसं आपण फ्री will बघितली, ठीक आहे, फ्री will बघितली, मुक्तीची मोक्षाची सगळी पेरणी करून ठेवली आपण. असला स्टॅम्प पडलेला सूर्यग्रहणाच्या वेळेला तर झाला आपला फिफ्थ डायमेन्शन मिळालं आपल्याला, किंवा त्या पलीकडचं मिळालं असं म्हणू. आता आपला फोकस हवाय, समजा जर आपण तिसऱ्या आयामातल्या पृथ्वीवर असणार आहोत मनुष्य जन्मात परत, तर आपला सोल प्रोग्राम काय असावा हे आपल्याला लिहायचं आहे. आता शरीर तर सगळ्यांनाच सोडावं लागणार आहे, त्यामुळे पाचव्या आयामातले सुद्धा आपण जर असणार आहोत तर आपला काय असेल सोल प्रोग्राम, तिसऱ्या आयामातल्या वेगळ्या पृथ्वीवर असेल तर काय सोल प्रोग्राम, हे काम करायचं आहे आपल्याला. म्हणजे जास्तीत जास्त आपण आता हायर चक्रावर फोकस केलेला आहे. हे सगळी पेरणी करायची आहे आपल्याला हायर चक्रामधून. म्हणजे पाचव्या आयामातला आपला स्क्रिप्ट तयार होईल, जीवनाचा स्क्रिप्ट, तिसऱ्या आयामातला जीवनाचा स्क्रिप्ट. कारण कामं तर नंतर सुद्धा करायची आहेत, कामं काही देह सोडल्यावर थांबणार आहे तसं काहीच नाहीये. कामं तर पुढं पण करायची आहेत, वर्क तर आपल्याला भरपूर करायचं आहे. इथे जर षडरिपू पैसा पैसा जर सोडला नाही आपण तर शरीर सोडल्यावरही पैशावर काम करावं लागणार आहे. आपण कर्ज काढतो, कोणाचे उसने पैसे घेतो, आपण पैशाचं काय करतो, किती लोकांना देतो, दान किती देतो, पैसा किती रिलीज करतो, किती मोह अडकून ठेवलाय. या सगळ्या गोष्टी जन्म शरीर सोडल्यानंतर आपल्याला वसूल कराव्या लागणार आहेत, त्याशिवाय पुढे नाही जाणार आहे आपण. त्यामुळे सगळ्यांची देणी आत्ता वसूल करायची, लक्षात घ्या. सगळ्यांचं कर्ज, भूमातेचं कर्ज, शेजाऱ्या पाजाऱ्यांचं कर्ज, नातेवाईकांचं कर्ज, आई वडिलांचं कर्ज, बहीण भावाचं कर्ज, देणी आहेत सगळ्यांची देणी आपली. ती देणी सगळी आत्ताच आपण रिलीज करायची, देऊन टाकायची सगळ्यांना, उधळून टाकायचं मुक्त हस्ताने. आणि मग आपण हे सगळं पुढं शरीर सोडल्यानंतर सुद्धा आपल्याला करावं लागणार नाहीये. आपण हायर स्टेपला जाणार आहोत. म्हणजेच हृदय चक्रापर्यंत आलोय. सगळ्यांबद्दल प्रेम, सगळं गेले षडरिपू आपले. खूप अवघड गोष्ट आहे, वाटते तेवढी सोपी नाहीये. आपल्याला फार सारखं कॉन्शियसली काम करावं लागणार आहे, एक एक आपला दुर्गुण घेऊन. आपणच कुठं अडकतो बघायचं.
तर या सगळ्या गोष्टींवर आता काम सुरू करायचंय, त्यामुळे हायर चक्रा जरूर तुम्ही सगळ्यांनी करा. आता बघा किती लोक उरलेत, बघा तुम्ही किती अवेअरनेस आहे लोकांमध्ये ते पण बघा. नुसतं ध्यान करून काय उपयोग आहे? किती लोकांनी परत येऊन बघितलं, जॉईन करून बघितलं का गेले झोपी सगळे? नेटवर्क प्रॉब्लेम अमृता मॅडमचा असेल झालेला, बाकीच्यांचं काही झालंय? तर सगळे आपण लक्षात ठेवूयात. चला, धन्यवाद अनुजा मॅडम, धन्यवाद तुमच्या सगळ्या पंधरा जणांना धन्यवाद. बाकीच्यांनी काय केलं का नाही जॉईन झाले हे विचारूयात ग्रुपवर. चला.